या वनस्पतीचे नाव कडू किराईत असे आहे. याची ही गर्द हिरवी पाने, पांढरी फुले आणि अशा बिया येतात. या वनस्पतीला आयुर्वेदामध्ये फार महत्त्वाचे स्थान आहे. टायफॉईड, डेंग्यू, मलेरिया यासारखा कोणत्याही प्रकारचा ताप असेल तर या पानांच्या रसामुळे रुग्णास आराम मिळतो. कडू किराईतच्या पानांची चव अतिशय कडू असल्यामुळे त्यात थोडी साखर, सात आठ पाने, अर्धा कप पाणी व तुळशीची सात आठ पाने घालून मिक्सरवर याचा रस काढावा आणि अर्धा कप हा रस पिल्यामुळे ताप निघून जाऊन रुग्णास पूर्णपणे बरे वाटते. तसेच याच्या पानांनी तेलामध्ये, खोबरेल तेलामध्ये वाटून घालावी व हे तेल गरम करून कोमट झाल्यावर शरीराला मालिश करावे. यामुळे सांधेदुखी, स्नायूदुखी यासारखे लक्षणांमध्येही फायदा होतो. रोगप्रतिकारशक्ती वाढवणे, ताप कमी करणे, मधुमेह, पचनाच्या समस्या या वनस्पतीमुळे बऱ्या होतात. अशी ही अत्यंत महत्त्वाची अशी वनस्पती आहे. तसेच सर्दी, खोकला, ताप यावर इतर वनस्पतीच्या बरोबरच कडूकिराईची पाने घालून काढा बनवला जातो. त्यामुळे रुग्णास बरे वाटते. अतिशय महत्त्वाची अशी ही कडूकिराईत बागेत असायलाच हवी. ही वनस्पती जमिनीत अथवा कुंडीतही लावता येते. अशी ही अत्यंत महत्त्वपूर्ण अशी वनस्पती कडू किराईत.